2 फेब्रुवारी वर्ल्ड वेटलँड डे. आता हे वर्ल्ड वेटलँड डे का सेलिब्रेट करतो? कारण 1971मध्ये इराणमध्ये कॅस्पियन समुद्राच्या किनारी एक रामसर नावाचं एक सुंदर गाव आहे. तर त्या गावामध्ये हे जे वेटलँड्स आहेत, तर त्या वेटलँडमध्ये वेटलँडचं कन्झर्वेशन करण्यासाठी एक कन्व्हेन्शन साईन केलं गेलं आणि हे कन्व्हेन्शन आज साईन झालं. 2 आणि 3 फेब्रुवारीला तिथे कॉन्फरन्स झाली आणि त्या कॉन्फरन्समध्ये ते साईन झालं, म्हणून आजच्या दिवसाला वर्ल्ड वेटलँड डे म्हणून सेलिब्रेट केला जातं. आता मुळातच हे वेटलँड्स काय असतात? तर वेटलँड्सला आपण मराठीमध्ये पाणथळ प्रदेश असं म्हणतो. आता हे वेटलँड मुख्यत्वे जमीन आणि पाणी ह्याच्या दरम्यानचं एक ट्रान्झिशनल किंवा संक्रमण अवस्था असते की जिथे कायमस्वरूपी किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये पाणी साचलं जातं, त्याला आपण वेटलँड्स असं म्हणतो. हे वेटलँड्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मार्शेस असतात, स्वाम्पी एरिया असतो किंवा बॉग्स असतात, पीटलँड्स असतात किंवा खाडीचा प्रदेश आहे, डेल्टाचा प्रदेश आहे किंवा त्रिभुज प्रदेश आपण त्याला म्हणतो, किंवा समुद्राच्या किनारीलगत जे लगून्स किंवा जे बॅकवॉटर्स किंवा जे पश्चजल असतात ते आहेत. तर हे सगळे खूप सारे वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत वेटलँडचे. इव्हन कोरल रीफ्सला आपण वेटलँड्समध्येच कन्सिडर करतो. सो हे जे सगळे वेटलँड्स आहेत तर त्यांचं महत्त्व काय? UN नुसार आज घडीला जगातल्या 8 पैकी एक व्यक्ती म्हणजे जवळजवळ 1 बिलियन पेक्षाही जास्त पॉप्युलेशन, 1 अब्जापेक्षाही जास्त पॉप्युलेशन डायरेक्टली इनडायरेक्टली उदरनिर्वाहासाठी ह्या वेटलँड्सवरती अवलंबून आहे. जगामध्ये पूर्ण पृथ्वीचा फक्त 6% एरिया हे वेटलँड्स व्यापतात. मात्र त्या 6% क्षेत्रापैकी जगातले जवळजवळ 40% प्लांट्स आणि ॲनिमल्स हे या वेटलँडवरती जगत असतात किंवा त्यांचं ब्रिडिंग ग्राउंड त्या रिजनमध्ये असतात. याच्यावरून आपल्याला ह्याचं महत्त्व अधोरेखित करता येतं. आता हे जे वेटलँड्स आहेत तर हे वेटलँड्स गेल्या काही वर्षांमध्ये जर पाहिलं तर त्यांची नष्ट होण्याची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत वेगाने होत चाललेली आहे. युनायटेड नेशन्सनुसार गेल्या 50 वर्षांमध्ये फॉरेस्टपेक्षा 3 पट जास्त वेगाने, वनांपेक्षा 3 पट जास्त वेगाने हे जे पाणथळ प्रदेश आहेत तर ते पाणथळ प्रदेश नष्ट होत चाललेले आहेत. पाणथळ प्रदेशामध्ये किनारी भागामध्ये जी काही पॉप्युलेशन असते तर असं एस्टिमेटेड आहे की 60%पेक्षाही जास्त पॉप्युलेशन ह्या पाणथळ प्रदेशांमुळे प्रोटेक्ट केली जाते. कारण किनारी भागामध्ये जे काही सुनामीच्या लाटा येतात, चक्रीवादळ येतात, तर त्यांचा इम्पॅक्ट कमी करण्यासाठी हे वेटलँड्स अत्यंत गरजेचे असतात. आता हे जे वेटलँड्स आहेत हे वेटलँड्स का महत्वाचे आहेत? कारण इथे वेटलँड्समध्ये जर पाहिलं तर हे वेटलँड्स एकतर पहिली गोष्ट कार्बन सिक्वेस्ट्रेशनचं काम करतात. कार्बन सिक्वेस्ट्रेशनलाच आपण कर्बजप्ती असं म्हणतो. कर्बजप्ती म्हणजे काय की ह्या वेटलँडच्या प्रदेशामध्ये जे काही प्लांट्स असतात किंवा हे जे काही पाणी किंवा जमिनीचा भाग आहे तर तो कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करून घेतो. सो कार्बन सिक्वेस्ट्रेशन, कर्बजप्तीचं काम ते करत असतात. दुसरी गोष्ट, फ्लड कंट्रोल करण्याचं पण काम ते करत असतात. जेव्हा पूर येतो तर त्या पुराच्या वेळेस जे अतिरिक्त पाणी आहे ह्या वेटलँडमध्ये ते झिरपत राहतं आणि त्याच्यामुळे पूर कंट्रोल करण्यासाठी एक महत्वाचा एक भाग म्हणून ते पुढे येतात.
त्याच्यानंतर ते वॉटर प्युरिफिकेशनचं पण काम करतात. सरफेस वॉटरमध्ये जे काही इम्प्युरिटीज असतात तर ते फिल्टर करण्याचं सुद्धा हे काम करत असतात. जेव्हा 2004ची सुनामी आलेली तर त्यावेळेस तमिळनाडूचा जो किनारा आहे तर त्या किनाऱ्यामध्ये जिथे जिथे हे मॅनग्रुव्ह किंवा जे पानफुटीचे जे वेटलँड्स आहेत, जिथे ते अनटच्ड होते, जिथे ते नॅचरली आहे तसेच राहिले, त्या ठिकाणी सुनामीचा फटका हा अत्यंत कमी झालेला. सो किनाऱ्याचं प्रोटेक्शन करणं, किनाऱ्याला जे इरोजन होतं, किनाऱ्याचं जे क्षरण होतं सागरी लाटांमुळे, तर त्याचा इम्पॅक्ट कमी करण्यासाठी हे वेटलँड्स अत्यंत महत्त्वाचे असतात. पुढे हे जे वेटलँड्स आहेत हे वेटलँड्स बायोडायव्हर्सिटीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात. सो हे झालं त्याचं महत्त्व. हे जे वेटलँड्स आहेत तर ह्या वेटलँड्सला धोका काय काय आहे, हा जर धोका तुम्ही पाहिला तर वाढतं नागरीकरण आणि त्या नागरीकरणामुळे किनारी जी शहरं आहेत तर त्या किनारी शहरांमध्ये ह्या वेटलँड्सवरती होणारं एन्क्रोचमेंट हा पहिला मुद्दा येतो. दुसरं, किनारी भागामध्ये की जे काही शेतीमधून जे काही अतिरिक्त जे खताचे रेसिड्यूज असतात किंवा पेस्टिसाइडचे रेसिड्यूज असतात ते नदीद्वारे किंवा वाहत्या पाण्याद्वारे किनारी भागामध्ये आणून टाकले जातात. त्यामुळे तिथे युट्रोफिकेशन किंवा सुपोषणाची समस्या निर्माण होते. सो हा एक महत्त्वाचा भाग आहे. पुढे जर आपण पाहिलं तर किनारी भागामध्ये इलिगली जे वाळूचा उपसा केला जातो त्याच्यामुळे सुद्धा हे वेटलँडचं नुकसान होतं. त्याच्यानंतर ज्या इन्व्हॅझिव्ह स्पेसीज असतात वेटलँडच्या आजूबाजूच्या रिजनमधून ज्या बाहेरून येणाऱ्या ज्या प्रजाती असतात तर त्या प्रजाती वेटलँडमधल्या जे काही प्लांट्स आणि ॲनिमलच्या ज्या प्रजाती आहेत तर त्यांना नुकसान पोहोचत असतात. सो अशा इन्व्हॅझिव्ह स्पेसीज असतील, इलिगल सँड मायनिंग असेल किंवा क्लायमेट चेंज, या क्लायमेट चेंजमुळे सुद्धा वाढती जी समुद्राची जी पातळी आहे तर त्याच्यामुळे सुद्धा हे जे वेटलँड्स आहेत हे वेटलँड्स नष्ट होत चाललेले आहेत. सो मानवी जातीच्या किंवा मानव जातीच्या जगण्यासाठी हे वेटलँड्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण भारतासारख्या देशामध्ये बघा, ज्या 4 मेट्रो सिटीज आहेत, दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता, ह्या 4 पैकी 3 मेट्रो सिटीज ह्या किनारी भागामध्ये आहेत. हे किनारे प्रोटेक्ट जर करायचे असेल तर आपल्याला वेटलँडला प्रोटेक्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.